या संदर्भातील गोटेंची आरोप करण्याची ही जुनी सवय आहे. अर्जुन खोतकर यांनी सर्व आरोप फेटाळून लावले आहेत. दरम्यान अर्जुन खोतकर यांनी अनिल गोटेंनी केलेले सर्व आरोप फेटाळून लावले आहेत.
हे सर्व आरोप आम्ही फेटाळतो आणि मुळात खऱ्या अर्थाने हे समितीला आणि सरकारला बदनाम करण्यासाठी हे प्लांटेशन केलेलं आहे का, हे प्लांटेशन केलेलं आहे का, हा संशय आम्हाला या ठिकाणी येतो. आणि मला असं वाटतं की त्यांच्या आरोपामध्ये कुठलंही तथ्य नाही आणि त्यांची ही जुनी सवय अशा पद्धतीने आरोप करायचं आणि शासना आणि समितीला बदनाम करायचं, त्यामुळे या आरोपामध्ये कुठलंही तथ्य नाही आणि आम्ही सर्व आरोप फेटाळतो.
आणि नेमकं हे प्रकरण काय आहे ते आपण जाणून घेऊयात. धुळ्यातील शासकीय विश्रामगृहाच्या 2 नंबर खोलीतून गबाड जप्त झालं. खोलीमध्ये मोठी रक्कम असल्याचं सांगत अनिल गोटेंनी खोलीबाहेर पहारा दिला. पोलीस आणि महसूलच्या अधिकाऱ्यांकडून पंचनामा करण्यात आला. खोलीचं कुलूप तोडून तपासणी केली गेली. खोलीतून 1,84,84,000 रुपये जप्त झाले. समितीतील आमदारांना देण्यासाठी पैसे आणल्याचा गोटेंनी आरोप केलाय. अंदाज समितीचे अध्यक्ष अर्जुन खोतकर यांनी सर्व आरोप फेटाळून लावले आहेत. तर अर्जुन खोतकर यांनी केलेले सर्व आरोप हे फेटाळून लावलेले आहेत. मात्र अनिल गोटे यांनी आरोप केलेले आहेत हे पैसे देण्यासाठी आणल्याचा अनिल गोटे यांचा आरोप आहे.